मुलींना मोफत शिक्षण yojna. पैशाअभावी राज्यातील मुलींचे शिक्षण थांबू नये म्हणून राज्य सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमाचे मोफत शिक्षण घेता येणार आहे. त्यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाकडून विद्यार्थिनींना शिक्षण शुल्काकरिता शंभर टक्के अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे व्यावसायिक शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थिनींकडून प्रवेशाच्या वेळी शैक्षणिक शुल्काची मागणी करू नये असे स्पष्ट आदेशही उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने काढले आहेत. केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा मुलींचे संपूर्ण शिक्षण शुल्क शासनातर्फे भरले जाणार आहे. त्याशिवाय आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजेच ई बी सी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग एस ई बी सी आणि इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील व्यावसायिक अभ्यासक्रमास नव्याने प्रवेश घेतलेल्या किंवा पूर्वीच प्रवेश घेतलेल्या मुलींना ही शंभर टक्के शिक्षण शुल्क सवलत मिळणार आहे. पूर्वी मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काचा पन्नास टक्के लाभ मिळायचा. मात्र मुलींच्या शिक्षणात कोणताही अडथळा येऊ नये म्हणून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शंभर टक्के शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क शासनातर्फे भरले जाणार आहे. यात व्यवस्थापन कोट्यातील आणि संस्था स्तरावरील प्रवेश वगळण्यात आले आहेत. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेताना मुलींकडून शिक्षण संस्थांनी कोणत्याही प्रकारचे शिक्षण शुल्क मागू नये याची काळजीही सरकारने घेतली आहे. त्यासाठी उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाकडून विद्यार्थिनींना शिक्षण शुल्काकरिता शंभर टक्के अनुदान देण्यात येणार असल्याने संबंधित व्यावसायिक शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थिनींकडून प्रवेशाच्या वेळी शैक्षणिक शुल्काची मागणी करू नये यासाठी शासनाने एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आदेश काढला आहे. त्याचबरोबर संचालनालय स्तरावरून देखील सर्व संबंधित शिक्षण संस्थांना तसे निर्देश देण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना प्रवेशाच्या वेळी उद्भवणाऱ्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी उच्च आणि तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय स्तरांवर तक्रार निवारण केंद्रही शासनाने सुरू केली आहेत. ही yojna उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग आणि इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागांकडून राबवण्यात येत आहे. डीबीटी पोर्टलद्वारे विद्यार्थिनींनी योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली असून अर्ज भरण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमांचे भरमसाठ शिक्षण शुल्क परवडत नाही म्हणून मुलींचे शिक्षण थांबता कामा नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासनाने ही yojna आणली आहे.